आणि उपस्थित भाविक आणि सज्जन, गुरुवारचा दरबारचा कामकाजाचा दिवस. आपण गेल्या अनेक तासांपासून स्वामी चरणांवर सेवा रुजू करण्यासाठी उपस्थित झालात. आत्ता आरतीपूर्वी आपणाला ऐक्यमंत्र आणि त्याचं सर्वसामान्यांपर्यंत महत्त्व समजावं, ज्या ऐक्यमंत्रामुळं कुटुंबामध्ये सौख्य, समाधान, मनशांती लाभते, ज्या ऐक्यमंत्रामुळं देशात सौख्य नांदतं, अशा ऐक्यमंत्राचं महत्त्व आपण सर्वांनी समजावून घेतलेलं आहे. तथापि हा मंत्र रोज किमान एकदा तरी आपण त्याचा वापर करावा हे कळकळीचं सांगणं आहे. आरतीनंतर आपण ऐक्यमंत्रानंतर आरतीचं प्रयोजन केलेलं होतं. आरती म्हणजे आर्ततेनं परमेश्वराला मारलेली हाक, त्याला आरती म्हणतात. म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यात, जगाच्या कानाकोपऱ्यात असंख्य स्वामींची सेवा केंद्र आहेत. सकाळी भोपाळीला अनेक जण स्वामींच्या समोर उभे राहतात, भोपाळी म्हणतात आणि स्वामींचा कृपा कटाक्ष आशीर्वाद आरतीला हजर राहणाऱ्यांना मिळत असतो. दुपारी साडेदहा वाजता शेकडोच्या संख्येनं देशभरात, विदेशात आरतीला असंख्य भाविक उपस्थिती लावतात. त्यावेळी आरती आणि नैवेद्य दाखवला जातो. त्यावेळी देखील मोठ्या प्रमाणात असंख्य भाविकांना स्वामींचा कृपाप्रसाद मिळतो. सायंकाळी साडेसहा वाजता मोठ्या प्रमाणात असंख्य भाविक स्वामींसमोर आरतीचं गायन करतात. लाखो करोडो जण रोजच्या दिनचर्येमध्ये या देशातील असंख्य भाविक आणि सेवेकरी या स्नानसंध्येचा, आरतीचा लाभ घेत असतात. म्हणून इथे उपस्थित असलेले सर्वच जण मुळात भाग्यवान आहेत.
आणि हे भाग्य इतरांपर्यंत पोचण्यासाठी, पोचवण्यासाठी आपण स्वामी कार्यात सहभाग घेऊन दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत लावून महिन्याभरात आणि रोजच्या दिनचर्येत रोजीला एक जरी सेवेकरी घडवला तर महिन्याभरात आपण तीस कुटुंबांना निश्चितपणे घडवू शकतो. त्या तीस कुटुंबाचा दुवा, आशीर्वाद, त्याची संधी आपणाला मिळेल आणि त्या तीस कुटुंबाचं भलं निश्चित होईल. म्हणून सर्वसामान्य जनतेचं भलं व्हावं, त्यांना आरतीविषयीची थोडीशी माहिती दे की आरतीत काय ऊर्जा भरलेली आहे त्याविषयी थोडीशी आपण माहिती द्यावी. दरबारात त्रिकाल होणाऱ्या आरत्यांचं महत्त्व, उत्सवांचं महत्त्व, याचं महत्त्व जर आपण सांगितलं तर असंख्य जणांना ही ऊर्जा आणि त्याची फलश्रुती त्यांना मिळेल. याच पाठोपाठ या कार्यानं एवढ्यापुरतं कार्य मर्यादित ठेवलं नाही, या कार्याला जोडून सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान जगात आणि देशात सुरू केलेलं आहे, त्यात महाराष्ट्र मागे नाही. त्या ग्राम अभियानाचा अर्थ आपणाला निश्चितपणे समजून घेता येईल. त्यात पहिला विभाग मूल्य शिक्षण आहे. मूल्य शिक्षणातून नवी पिढी घडवणे, त्यांना सन्मार्गाला लावणे, त्यांना पुंडलिक बनवणे, त्यांना शाकाहारी निर्व्यसनी बनवणे, पालकांचे ते सदैव नम्र राहतील, आज्ञाधारक राहतील, असं मार्गदर्शन मूल्य शिक्षणात ग्राम अभियानातून केलं जातं. आठवड्यातला एक दिवस एका गावाला जर आपण दिला, त्या गावामध्ये खूप व्यसनांचं प्रमाण सर्वत्र वाढू लागलेलं आहे. शहर मागे नाही किंवा खेडं मागे नाही. घरोघरी जर आपण व्यसनबंदीचं महत्त्व सांगितलं तर नवी पिढी त्या वाममार्गाला जाणार नाही. पुढचा विभाग प्रश्न उत्तर आहे, त्यातून जनतेची, मानवजातीची जी अडलेली कामं आहेत, रखडलेली कामं आहेत किंवा ज्या कामामुळं त्याला अडचणी येत आहेत त्याचा कार्यकारण भाव प्रश्न उत्तराच्या निमित्तानं सांगितला जातो.
त्याचा रस्ता मोकळा होतो. <clears throat> रस्त्यात जे अडसर आहेत त्याचं निराकरण होतं. अडसर अनेक प्रकारचे असतात. बऱ्याच कुटुंबियांना देवी माहीत नाही, गोत्र माहीत नाही, खंडोबा माहीत नाही, कुलाचार माहीत नाही, कुलधर्म माहीत नाही, पितरांच्या सेवेचं महत्त्व कल्पना नाही. आपल्या खानदेश प्रांतामध्ये अनेक शतकं पूर्वजांचे टाक करण्याऐवजी त्यांचे चिरे बसून ठेवलेत गावोगावी, असंख्य. कालांतरानं पक्षी त्यावर विष्ठा टाकतात, घाण करतात, लोकांचा पाय पण लागतो. हे खूप चांगलं काम केलं असं पितर म्हणणार नाहीत, परंतु भारतीय संस्कृतीनं, ऋषीमुनींनी यावर हजारो वर्षाच्या परिपाठातून एक सोपं उत्तर दिलेलं आहे. हा त्यातला अज्ञानपणाचा भाग आहे. चिरे बसव ऐवजी पितरांचा टाक बसवा, तो देवाऱ्यात ठेवा, सन्मानानं पूजन करा. खानदेश प्रांतात एक एक गावात काही ट्रक भरतील एवढे पूर्वजांचे चिरे आहेत. म्हणून त्या पद्धतीनं न जाता सोप्या पद्धतीनं त्यांना आपल्याच घरात आशीर्वाद देण्यासाठी जर आपण त्यांना आळवलं तर त्याचा आपणाला निश्चितपणे लाभ होईल. म्हणून सेवा पितरांची <clears throat> या देखील या सेवेचं महत्त्व या कार्यातून सातत्यानं सांगताना याला जोड ग्राम अभियानाची दिली. शेतीबद्दल सुद्धा ग्राम अभियान बांधा बांधावर पोचवणं क्रमप्राप्त आहे. बऱ्याच काही कुळांना कुळ कायद्याची जमीन मिळालेली आहे. काही पूर्वजांनी बळजबरी लोकांची जमीन हिसकावून घेतलेली आहे. बऱ्याच काही कुळांनी <clears throat> हत्या करून जमीन मिळवलेली आहे. बऱ्याच काही कुटुंबामध्ये ज्यांना वैधव्य आलेलं आहे अशा भगिनींची जमीन त्यांना हाकलून दिला आणि ती जमीन घेतलेली आहे. असे कितीतरी प्रकार, असंख्य प्रकार देशात, महाराष्ट्रात आपण रोज बघत आहात. पण अशी शापवाडी दिलेली जमीन ती कधी आपल्याला सुखी करत नाही.
मग यातून मार्ग काढण्यासाठी या कार्यानं खूप ग्रंथ संपदा आपणापर्यंत पोचवलेली आहे आणि ग्राम अभियानाच्या निमित्तानं ती जनतेपर्यंत पोचवायला पुढच्या पिढ्यांना, पुढची पिढी म्हणेल आमचा काही दोष नसताना आमच्या डोक्यावर हे पाप का? म्हणून त्याचा अन्वयार्थ, भावार्थ त्या कार्यानं ग्रंथाद्वारे, अभियानाद्वारे सूचित केलेला आहे. आरोग्याविषयी सुद्धा खूप अंधकार आहे. बरेच डॉक्टर nashik ला तर तुम्ही परवा बघितलं, cancer नसताना cancer चा दवा दिला. अजूनही प्रचंड अनभिज्ञता आरोग्यशास्त्रात आहे. आमच्या सर्व इंजिनियर लोकांनी जर ठरवलं तर वास्तूतला जो अंधार आहे किंवा अंधकार आहे ज्ञानाचा, तो निवारण करण्याचं काम त्यांच्याकडे सुचवलेलं आहे. वकील आणि न्यायमूर्तींकडे कानून संदर्भात मार्गदर्शन जनतेपर्यंत त्यांनी सेवा म्हणून करावं. अशी बहुविध कामं मनागणिक, गावागणिक, घरागणिक पोचवणं जरुरीचं आहे. याला सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान म्हणतात. ज्यांना आवड आहे त्यांनी आठवड्यातला काही वेळ जनकल्याणासाठी आपण द्यावा. आणि सर्वात मूलभूत प्रश्नाकडे वळताना मूल्य शिक्षणातूनच याची सुरुवात करावी. आज आपल्यामध्ये मूल्य शिक्षणाचं काम करणारे गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी उभं राहून आपला परिचय देताना नवी पिढी घडवणं हे सर्वांना आव्हान आहे. बरेच पालक आमच्याकडे येऊन ढसाढसा रडतात, आजची पिढी फार बिघडलेली आहे. आम्ही म्हणतो बिघडलेली नाही, घडवण्यात आपण कमी पडत आहात. म्हणून आजचं उद्याचं जे आव्हान आहे, नवी पिढी घडवणं, त्यांना सन्मार्गाला लावणं, त्यांच्याशी चांगली भाषा वापरणं. आमचे जुने पालक लोक ग्रामीण भागातले कधीच मुलांशी नीट बोलत नव्हते, त्यामुळं व्हायचं तो परिणाम झाला. म्हणून मूल्य शिक्षणाचा आधारभूत ग्रंथ या कार्यानं शिक्षकांसाठी, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी मागील वर्षी प्रकाशित केलेला आहे. या तिघांनाही त्याचा अवश्य वापर करून उद्याची भावी पिढी, आदर्श पिढी, आदर्श सेवेकरी म्हणून त्यांचा नाम उल्लेख व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे.
दुसरा ग्राम अभियानाचा अध्याय प्रश्न उत्तराचा आहे. आज आपल्यामध्ये स्वामींच्या जनता दरबारामधून काम करणारे प्रतिनिधी सेवा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय द्यावा. कुठल्याही जटिल समस्या असल्या त्या सर्व समस्यांवर आध्यात्मिक सेवेनं मात करता येते हे निदर्शनात जनतेच्या मानवजातीच्या आणून दिले. म्हणून त्यासाठी जेणे ईश्वर मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. शाकाहारी राहणं हे तर आपलं आद्य कर्तव्यच आहे, परान्न टाळणं हे आपलं कर्तव्य आहे. या साऱ्या बाबी पाळून जनतेला तसं बनवणं, आपल्यासारखं जनतेला बनवणं, याला प्रश्न उत्तर करणारे प्रतिनिधी म्हणतात. म्हणून आपणाला माणसं घडवताना सगळ्यात अवघड गोष्ट माणसं घडवणं आहे. पशु घडवणं सोपं. पूर्वी सर्कसमध्ये हत्तीला शिकवलं जायचं, प्राण्यांना घोड्यांना शिकवलं जायचं, वाघ सिंह सुद्धा माणसाळायचे. एकदा त्यांच्यावर संस्कार केल्यावर ते कधी बिघडत नसायचे. पण माणूस नावाचा असा प्राणी आहे, रोज त्याला घडवावं लागतं, केव्हा त्याचा तोल कुठे जाईल सांगता येत नाही. म्हणून माणूस नावाचा जो दोन पायाचा प्राणी आहे याला घडवणं एक फार मोठी आध्यात्मिक सर्कस आहे. आणि या सर्कसमध्ये हे सोळा विभाग आपली भूमिका मांडत असतात, पार पाडत असतात. पुढचा विभाग विवाह मंडळ आणि krushi प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देताना इथे अनेक पालक खूप आशेनं आलेले आहेत की आमच्या मुलामुलींची लग्न लवकरात लवकर चांगल्या पद्धतीत व्हावी. म्हणून विवाह मंडळात काम करताना आणि काम करून घेताना पहिली गोष्ट उतावीळपणा नसावा, चंचलपणा नसावा. मला वाटतं काही वेळा उशीर लागला लग्न जमवायला तरी चालेल, एखादं वर्ष उशीर झाला तरी चालेल, पण अवखळ बुद्धीनं आणि बिना ऋणानं बंधानं विवाह करू नये. या कार्याला गेल्या सत्तर वर्षाचा अनुभव आहे. गेल्या सत्तर वर्षात जेवढे विवाह या कार्यातून झाले, आजपर्यंत कुणाचाही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत.
म्हणून आपण स्थिर बुद्धीनं मुलामुलींची विवाह स्थिर बुद्धीनं सुचवली, केली, त्यात सहभाग घेतला आणि विवाह करताना बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं जर केली, पुढचे अनर्थ टळतील. पुढे बरंच काय काय वाढून दिलेलं आहे, ते टाळायचं असेल तर आपण आपल्या मनाला मुरड घालावी. समाजामध्ये कुठलंही लग्न जमवताना मोठेपणा, खोटेपणा, प्रतिष्ठा, हुंडा या सगळ्या गोष्टी असत्याकडे नेणाऱ्या आहेत, खोट्या गोष्टीकडे नेणाऱ्या आहेत. म्हणून ज्यांना आपल्या मुलांची लग्न करायची आहेत अशा पालकांना कळकळीच्या सूचना आहेत, तुम्ही मुलांचे लग्न जरूर बिना हुंड्यानं करा, पण रुसवे फुगवे, मान सन्मान आणि अपमान कोणाचाही होणार नाही एवढी काळजी घ्या. मान केला नाही म्हणजे सन्मान कोणाचा जर केला नाही तर अपमान कोणाचाच होत नाही. याला माणुसकी शास्त्र म्हणतात. म्हणून शक्यतो माणुसकी शास्त्र पाळून मुलामुलींचे विवाह जर आपण केले आणि याला थोडं आपण मोठं रूप द्यावं, एका सेवा केंद्रापुरतं मर्यादित त्याला ठेवू नका. भारतात जेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्यांना आम्ही नेहमी सांगतो, तिथे दोन प्रतिनिधी जर आपण मिळवले आणि आपल्या लोकांनी त्यांना मदत केली तर एक टेबल शेतीचा चालवावा, एक विवाह मंडळाचा चालवावा. ज्या गावाला खऱ्या अर्थानं विकास हवा आहे त्यांनी आपल्या गावात मुलामुलींची विवाह बिना हुंड्यानं करावी, बिना सोन्या नाण्यानं करावी, अति अल्प खर्चानं करावी आणि गावाला विकासाकडे पाठवावं. हे सर्वांचं काम आहे, एकट्या कुटुंबाचं किंवा एका सेवा केंद्रापुरतं मर्यादित काम नसावं. म्हणून इथे विवाह मंडळ प्रतिनिधी आलेले आहेत. इथे बसलेल्या प्रतिनिधींना ज्यांना आपल्या मुलामुलींची विवाह करणे आहे, कर्तव्य आहे, त्यांनी आमच्या विवाह मंडळाला भेट द्या. तुम्ही तुमचा थोडासा वेळ द्या. हे वेळेशिवाय होत नाही. नुसता कागद त्यांच्याकडे दिला म्हणजे काम झालं हे चुकीचं आहे. इथे वेळच द्यावा लागतो. इथे बऱ्याच वेळा वधू पालक वर पालक आलेले असतात, त्यांच्या भेटीगाठी बोलण्यातून पुढचे प्रश्न हलके फुलके होतात. म्हणून केवळ कागदावर काम करणं हे उचित नाही. तर विवाह मंडळाच्या भेटीगाठीतून.